नमस्कार मंडळी, मागचे काही दिवस अजित पवारांमध्ये आमूलाग्र असा बदल झालेला आहे आणि हा बदल तुमच्याही ध्यानात आला असेल, लक्षात आला असेल. अजित पवार हे काहीसे भावनावश, काहीसे सौम्य झाले आहेत की काय, त्यांचा तो आक्रमकपणा कुठे गेला असे प्रश्न आपल्या सगळ्यांना पडलेले आहेत. अजित पवार सार्वजनिक जीवनात तरी असे भावनाविवश होताना आपण कधी बघितले नाहीत. सार्वजनिक जीवनात अजित पवार रोखठोक स्वभावाचे म्हणून मानले जातात. जे बरोबर ते बरोबर, चूक ते चूक, कुठल्या गोष्टीबद्दल पश्चाताप झाला असं अभावानेच अजित पवारांकडून आढळून येतं. पण आता मात्र अजित पवार हे भावनाविवश होत आहेत, काहीसे सौम्य झालेले आहेत, जुन्या चुका त्यांना आठवत आहेत आणि त्यामुळे एक प्रश्न पडतो की अजित पवार नेमके कोणाचे पांग फेडतायत? कारण पांग फेडणे म्हणजे जे कर्ज आहे ते उतरवणं असं असतं आणि अजित पवार ज्या वेळेस भावनाविवश होऊन बोलतायत, इतकंच नाही मित्रांनो, तर गुलाबी जॅकेट घालतायत, त्यांच्या स्टेजचा रंग गुलाबी असतो. एकंदरीत जर बघायला गेलं तर अजित पवार हे सौम्य आणि आपल्या भावना व्यक्त करतात. आता नुकतंच त्यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत त्यांनी आपल्याकडून झालेल्या चुकीची कबुली देऊन टाकली आणि ती चूक लोकसभा निवडणुकीची होती. अजित पवार म्हणाले की मागे मात्र माझ्याकडून थोडीशी चूक झाली, त्या काळात मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, त्यावेळी केलं गेलं, पार्लमेंटरी बोर्डने तो निर्णय घेतला, परंतु आता ते झालं जे झालं ते झालं, बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही, तो परत घेऊ शकत नाही. थोडक्यात बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी निवडणूक लढवली होती आणि सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांनी निवडणूक लढवणं ही आपली चूक होती असं अजित पवार आता सांगतायत. खरं म्हणजे त्याच वेळेस अजित पवार चूक करतायत हे प्रत्येकाने सांगितलं होतं.
अजित पवार यांच्या पत्नी किंवा अजित पवार स्वतः भाजपसोबत येणं हे भाजप समर्थकांना, अनेक कार्यकर्त्यांना पटलं नव्हतं की का तुम्ही अजित पवारांना घेताय. अजित पवार हे काही आपल्या विचारसरणीचे नाहीत, ते काही हिंदुत्ववादी नाहीत. तसंच राज्यामध्ये सरकार स्थापनेसाठी शिंदे यांचे आमदार आणि भाजपचे आमदार एवढं पुरेसं आहे, सरकार आलंय, मग अजित पवारांना का घेतलं जात? त्यावेळेस असं कारण दिलं गेलं की अजित पवार यांना प्रामुख्याने बारामती मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी सोबत घेतलं गेलंय आणि ते चुकीचं नव्हतं, कारण लोकसभा निवडणूक सुरू व्हायच्या खूप आधी किंवा जाहीर व्हायच्या खूप आधीपासूनच भाजपने बारामती मतदारसंघावर आपलं लक्ष केंद्रित केलं होतं. त्यावेळेस भाजपच्या प्रभारी म्हणून निर्मला सीतारामन या स्वतः बारामती मतदारसंघात गेल्या होत्या आणि त्यांनी तिथे सभा घेतल्या होत्या. महाराष्ट्राचे अध्यक्ष, भाजप महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तर बारामतीत ठाण मांडलं होतं आणि रणनीती स्पष्ट होती की बारामतीत पवारांना अडकून ठेवायचं आणि कोणत्याही परिस्थितीत बारामती जिंकायची. त्याच्या अगोदर म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना निसटचा विजय निसटता विजय मिळाला होता. त्यांना काही फार मोठं मताधिक्य मिळालं नव्हतं आणि त्यामुळे यावेळेस बारामती मतदारसंघ आपण जिंकायचा या हेतूने सगळी रणनीती आखली गेली होती. पण अचानक त्या रणनीतीमध्ये अजित पवार आले आणि ते भाजपत आले, महायुतीत आले आणि त्यामुळे त्यांच्याकडे तो मतदारसंघ गेला. पण मित्रांनो, झालं काय, तर तो मतदारसंघ पडला, तो त्यात काही महायुती विजयी होऊ शकली नाही. आणि त्याचं कारण स्पष्ट होतं की अजित पवार यांना म्हणजे पवार फॅमिलीला ज्यांचा ज्यांचा विरोध होता त्यांनी अजित पवारांना जवळ केलं नाही, त्यापेक्षा शरद पवार बरे असं म्हणून लोकांनी मतदान केलं आणि तो मतदारसंघ ज्याची तयारी भाजपने खूप अगोदर सुरू केली होती तो मतदारसंघ भाजपला गमवावा लागला. तो मतदारसंघ काही जिंकता आलेला नाही. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर तो मतदारसंघ आणि त्याच्या आजूबाजूचे विधानसभा मतदारसंघ या ठिकाणीही पूर्वी महायुतीची म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेची किंवा भाजपची ताकद होती, तीही काहीशी कमकुवत झाली. एकंदरीत काय तर अजित पवार यांच्या महायुतीत येण्यामुळे केवळ बारामती पडली नाही किंवा हातची गेली, तर इतर मतदारसंघ म्हणजे त्या बारामती लोकसभा मतदारसंघात येणारे विधानसभा मतदारसंघ हेही आता कमकुवत झाले. आणि अशा वेळेस अजित पवार हे भावनाविवश होत आहेत. त्यांना पुन्हा आपली बहीण आठवते आणि ही बहीण आठवताना अजित पवार हे नेमके कोणाचे पांग फेडतात? शरद पवार यांनी अजित पवारांना हाताला धरून राजकारणात आणले आणि हे अगदी अजित पवारही नाकारू शकत नाही. त्यावेळेस म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेस राजकारण होतं आणि ते राजकारण खेळताना अजित पवारांनी सुप्रियाताईंना चॅलेंज केलं आणि हे चॅलेंज केवळ राजकारणाचा भाग होता. अगदी कोणीही सांगेल, कारण राजकारण वेगळं, कौटुंबिक संबंध वेगळे असतात. पण राजकारणात महायुतीच्या बाजूने अजित पवारांनी येणं हे महायुतीच्या समर्थकांना, मतदारांनाच <coughs> पटलेलं नव्हतं. तरीही भाजपने तो धोका पत्करला केवळ राजकारणासाठी. राजकारणासाठी त्यांना काही पवारांचं घर फोडायचं नव्हतं किंवा भाजपचे नेते म्हणजे काही पवार नाहीत, त्यांना घर फोडायचं नव्हतं. पण झालं काय, आज ज्या अजित पवारांच्या मागे भाजपने सगळी ताकद लावली, आज तेच अजित पवार पवारांचे पांग फेडायला पुढे आलेत, पवारांचे पांग फेडतायत, असा प्रश्न तुम्हा आम्हा प्रत्येकाला पडलेला. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, की सध्या लाडकी बहीण योजना जी आहे राज्य सरकारची, त्याचा मोठा गाजावाजा सुरू आहे. आणि अगदी मी सुरुवातीलाच एक व्हिडिओ करून सांगितलेला की ही योजना गेम चेंजर ठरणार आहे आणि ही योजना आता गेम चेंजर ठरू लागलेली आहे. विरोधकांनाही कळतंय की या योजनेमुळे महायुतीचं पारडं हळूहळू जड होत आहे. ग्रामीण भागामध्ये या योजनेला प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळालेली आहे आणि त्यामुळे महायुतीचं पारडं जड होत आहे. पण विरोधकांनी या योजनेवरूनच रान उठवायला सुरुवात केली.
विरोधक हायकोर्टात गेले, हायकोर्टाने फटकारलं, पण सुप्रीम कोर्टालाही या योजनेवर भाष्य करण्यापासून आपला मोह आवरला नाही. आजच त्यांनी म्हणजे काल त्यांनी एका केसमध्ये सांगितलं होतं की आम्ही लाडकी बहीण योजना रद्द करायची का, तुम्ही नुकसान भरपाई देत नाही तर तुमच्याकडे पैसे नाहीत तर मग तिथे पैसे का घालता. असो, सांगायचा मुद्दा असा आहे की ही जी लाडकी बहीण योजना आहे ती अर्थातच अर्थमंत्री या नाते अजित पवारांनी पुढे आणलेली आहे आणि त्या योजनेवरूनच आता विरोधक अजित पवारांना टार्गेट करतात की तुम्ही आपल्या लाडक्या बहिणीसाठी काय केलं, तिच्या विरोधात उमेदवार दिला, तिच्या विरोधात निवडणूक लढली लढ लढवली, असं असताना तुम्ही लाडक्या बहिणीबद्दल काय बोलताय, हे मागच्या काही दिवसांपासून सुरू झालंय. आणि त्यामुळे अजित पवार हे काहीसे बॅकफुटला गेले, कारण या विरोधकांच्या आरोपामध्ये तथ्य आहे, ते तथ्य आहे, ते तथ्य आहे. आणि तिथे मित्रांनो अजित पवार हे काहीसे डगमगलेले दिसतात. आणि मग हे जे डॅमेज झालेलं आहे त्याला कंट्रोल कसं करायचं, तर त्या ह्याने भावना विवश होऊन अजित पवार असं म्हणतायत का? मंडळी, एकंदरीत जर रागरंग बघितला तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं स्पष्ट दिसतंय की शरद पवारांचं पारडं तिथे जड झालं, कारण अजित पवारांचा केवळ एक उमेदवार निवडून आला आणि तेही स्वतःच्या बळावर निवडून आलेले. तिथे काही अजित पवारांनी करिश्मा केला नाही रायगडमध्ये. पण आता विधानसभेमध्ये जर आपण त्याच ह्याच्यावर अडून राहिलो तर मात्र विधानसभेतही आपला टिकाव लागणार नाही, निभाव लागणार नाही. हे अजित पवारांना कुठेतरी समजलं आहे का, कळलं आहे का? कारण अजित पवारांनी ही चूक मान्य केली आणि लगेच सुप्रियाताईंनी त्याच्या विरोधात स्टेटमेंट दिलं आणि ते स्टेटमेंट नेमकं असंच होतं की आता त्यांना म्हणजे अजित पवारांना असं जाणवतंय की विधानसभेमध्ये आपलं काही खरं नाही, त्यांनी सर्वे केला असेल आणि त्यात त्यांना ते कळलं असेल आणि म्हणून हे सगळं डॅमेज कंट्रोल करायचा प्रयत्न अजित पवार करतात. पण हे सगळं डॅमेज कंट्रोल करताना आपण कुठेतरी भाजपला डॅमेज करतोय, भाजपला दोषारोपण करतोय, हे अजित पवारांच्या गावी आहे का? आणि ते त्यांना माहीत असेल, त्यांना उमजलेलं असेल तर अजित पवार नेमकं हे पाऊल का उचलताय?
ऐन वेळेस भाजपने मदत केली, मंत्रीपद दिली, स्वतःकडे जास्त आमदार असूनही मंत्रीपद भाजपने घेतली नाहीत. अजित पवारांना आपलंसं केलं, गरज नसतानाही त्यांना मंत्रीपद दिली. त्यांच्या सगळ्या आमदारांच्या इच्छा आकांक्षा, म्हणजे निधीबाबत म्हणतोय मी, पूर्ण केल्या. असं असताना अजित पवारांनी कुठेतरी भाजपचे तरी पांग फेडायला पाहिजे, पण ते पांग फेडताना आता अजित पवार दिसतायत का? विशेषतः या दोन तीन दिवसामध्ये आपल्याला ते आढळत नाही. असो मंडळी, अजित पवार हे जर राजकारणाचा भाग म्हणून हे बोलत असतील किंवा आपल्या काकांना शह देण्यासाठी हे सगळं करत असतील तर गोष्ट वेगळी. पण हे अजित पवार जे काही बोलले ते जाहीररित्या बोलले आहेत, ते काही लपून राहिलेलं नाहीये आणि त्याचा फायदा विरोधक उचलणार इतकंही निश्चित खरंय. आणि का उचलू नये? कारण हे राजकारण आहे. राजकारणामध्ये विरोधकांचे कमकुवत मुद्दे हाताशी धरून त्यावरून रान उठवायचं असतं. एक दोन दिवसात विरोधक त्यावरून रान उठवणार आणि मग तो जो डॅमेज कंट्रोल डॅमेज होणार आहे तो अजित पवार कंट्रोल करू शकतील का? अनेक प्रश्न अजित पवारांच्या स्वभावामध्ये अचानक झालेल्या या बदलाने निर्माण झाले. आता त्या प्रश्नांची उत्तरं फडणवीस आणि शिंदे हे कसे शोधून काढतात हे खरं म्हणजे बघावं लागेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.